Kulup. लेखक Ravindra Bhagwate. सकाळी साडेसहाला विकी ठाकूर जेव्हा सोसायटीच्या पार्किंग लॉटमध्ये शिरला तेव्हा त्याची सटकलीच, कारण त्याच्या गाडीपुढं कुणाची तरी गाडी अशी पार्क केली होती की त्याला स्वतःची गाडी काढता येणं शक्यच नव्हतं. विकीनं वैतागूनच सिक्युरिटीला हाक मारली. तो बिचारा धावतच आला. येस सर, ये गाडी किसका है, बाहर निकालो. तो धावतच केबिनमध्ये गेला आणि परत आला. सर, चाबी नहीं छोड़ा है. ऐसा कैसा, तुम लोग यूजलेस लोग हो. गाड़ी किसका है? चौदा सौ तीन शेफाली मॅम का. शेफाली मॅमचं नाव ऐकून विकी वरमला. शेफाली त्याची क्लासमेट होती. तिचे वडील गौरव कपूर हे अत्यंत उच्चभ्रू वस्तीमधल्या या सोसायटीचे प्रमोटर सदस्य होते. पण ही मंडळी तर तीन वर्षापूर्वीच दिल्लीला शिफ्ट झाली होती. शेफाली टिपिकल सुंदर तरुणी होती. टिपिकल म्हणजे श्रीमंत सुंदर तरुणी असतात तशी. गोरीपान, उंच, काहीशी स्थूल आणि ॲटिट्यूड राखणारी. सर, कल उनकी जगह पर वो बारह सौ तीन वाले के गेस्ट ने पार्किंग किया था ना, तो शेफाली मैम ने उधर पार्क किया और मुझे चाबी देने को भूल गई. अब मैं, मैं अभी लेके आता हूं. असं म्हणून तो निघालाही. ठहरो, मैं लेके आता हूं, असं म्हणून विकी लिफ्टकडे निघाला. विकी या ओशन व्ह्यू सोसायटीत लहानपणापासून राहत होता. तोही टिपिकल देखणा होता. उंच, गोरापान, काहीसा स्थूल, शिवाय उच्च शिक्षित. पंचवीशीचा असेल, पण एका मल्टीनॅशनलच्या I T डिपार्टमेंटमध्ये मोठ्या पदावर.
Sample complete. Ready to continue?